मिळाली असे ज्येष्ठ नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांना विनंती करेन की त्यांनी अशोकरावांचा प्राथमिक सदस्याचा जो फॉर्म आहे त्याच्यावर सही करून त्यांना पक्षात रितसर प्रवेश द्यावा

मरियाना मज आना शुक्री अजय शंकर प्रवेश शंकर अशोकराव चव्हाण सर अमर राजूरकर जिनचा देखील या ठिकाणी प्रवेश होत आहे अमर राजूरकर जी आपल्याला माहिती आहे नांदेडचे आहेत माजी आमदार आहेत विधान परिषदेचे सदस्य राहिले आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एक अतिशय निष्ठावंत अशा प्रकारचे पदाधिकारी म्हणून वर्षानुवर्ष त्यांनी काम केलं आहे त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय भारतीय जनता पक्षा तो। <laughs> सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षा मधे स्वागत करतो आणि निश्चितच त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची शक्ती भक्कम ही भक्कम झाली आहे ती वाढली आहे याबद्दल आमच्या कोणाच्याही मनात शंका नाही आज आपण पाहतोय की देशभरामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी ज्या प्रकारे भारताला विकसित करण्याचं स्वप्न पूर्णत्वाकडे नेण्याचं काम सुरू केलं आणि जो बदल जे परिवर्तन भारतामध्ये दिसायला लागलं त्यामुळे देशभरातल्या अनेक चांगल्या नेत्यांना आपणही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करावं मोदीजींसारख्या एका मजबूत नेतृत्वासोबत काम करावं मोदीजींचा जो देशाला पुढे नेण्याचा हा प्रयत्न आहे या प्रयत्नामध्ये आपणही वाटा उचलावा अशा प्रकारचा विचार अनेक नेत्यांमध्ये त्या ठिकाणी आला आणि त्यातलं एक प्रमुख नेतृत्व म्हणून माननीय अशोकराव चव्हाणांकडे आपण बघू शकतो अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्य धारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही लालसा नाही आणि आम्हाला अतिशय आनंद आहे आज खरं म्हणजे त्यांचा प्रवेश झाला आहे अमर हजुलकरजींचा प्रवेश झाला आहे पण लवकरच हजारो कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम देखील आम्ही निश्चितपणे आयोजित करू महाराष्ट्रामध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात आमच्या महायुतीला एक विशेष बळ मिळेल आणि आम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल हा मला विश्वास आहे मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माननीय अशोकरावांना बोलण्याची विनंती करण्याच्या आधी समोरून इशारे येत आहेत की हिंदीत देखील बोला आणि अशोकरावचा प्रवेश हा राष्ट्रीय बातमी असल्यामुळे मी देखे बोल दो आज हम सभी के लिए बहुत हर्ष की बात है कि महाराष्ट्र के एक बड़े ही कद्दावर नेता जो कई बार महाराष्ट्र के विधानसभा में देश के लोकसभा में चुनकर आए अलग अलग विभागों के मंत्री के रूप में काम किया महाराष्ट्र में दो बार मुख्यमंत्री के रूप में काम किया ऐसे अशोक राव जी चौहान सर इन्होंने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है और अभी अभी हमारे प्रदेश अध्यक्ष बावनकुड़े जी ने उनको पार्टी का प्राइमरी मेंबर उनको प्रा, पार्टी की प्राइमरी मेंबरशिप देकर और उनका ससम्मान भारतीय जनता पार्टी में प्रवेश दिया है हमारे लिए बहुत हर्ष की बात है क्योंकि आज हम सभी लोग देखते हैं कि पूरे देश में मोदी जी ने जिस प्रकार का विकास का कार्य किया है और जिस प्रकार से भारत का चेहरा और चित्र बदला है इससे प्रभावित होकर कई पार्टियों के बड़े बड़े नेता जो है इनको भी ये लगता है कि देश की इस विकास की राह में हम भी मोदी जी के साथ अपना योगदान दें और इसी के चलते कई कद्दावर नेता भारतीय जनता पार्टी में आ रहे हैं और महाराष्ट्र में हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है कि अशोक राव चौहान जी जैसे एक कद्दावर नेता ने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है और जब हमारी उनसे चर्चा हुई उस समय उन्होंने बहुत स्पष्ट रूप से कहा कि मैं बड़े से बड़े पद पर रहा हूं इसलिए मेरे लिए पद कोई मायने नहीं रखता मैं देश की मुख्य धारा में मोदी जी के साथ योगदान देना चाहता हूं और इसीलिए भारतीय जनता पार्टी में मैं प्रवेश कर रहा हूं तो हम सभी की ओर से हम उनका स्वागत करते हैं उन्होंने कांग्रेस पार्टी का भी इस्तीफा दिया है और वे विधायक पद पर चुनकर आए थे उस पद का भी उन्होंने इस्तीफा दिया है और उसके बाद फॉर्मली भारतीय जनता पार्टी को उन्होंने ज्वाइन किया है आज उनके साथ पूर्व विधायक अमर राजुलकर जी ज्वाइन हुए हैं और भविष्य में बहुत बड़े पैमाने पर उनके साथ देने वाले उनके प्रभाव से राजनीति करने वाले ऐसे कई कदावर नेता और कार्यकर्ता भी भारतीय जनता पार्टी में प्रवेश करेंगे मैं ऐसा मानता हूं कि उनके प्रवेश के कारण महाराष्ट्र में और विशेष रूप से मराठवाड़ा में भारतीय जनता पार्टी और हमारी जो महायुति है इसको निश्चित रूप से फायदा होगा मैं उनका फिर एक बार बहुत बहुत स्वागत करता हूं अभिनंदन करता हूं और उनसे निवेदन करता हूं कि वे आप सभी को संबोधित करें राज्य के उप मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्र भाजपा अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सवयीचा परिणाम आहे पन्नास वर्षाची सवय आहे पन्नास वर्षाची सोय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा आज पहिलाच दिवस आहे कालच <laughs> प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा <laughs> <laughs> परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी ज्यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अमर जी आणि सर्व विधान परिषदेला आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य नेते चाहते ज्यांनी मनापासून मला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचाल आपला करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून मी आज या ठिकाणी आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोन डेव्हलपमेंटल ऍटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे राहिलेलो आहे देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते आम्ही मी मुख्यमंत्री होतो तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला आहे मी अनुभवलेला आहे आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही दुसऱ्या दुसरा साथ मी दिलेली आहे आणि मलाही सुद्धा मला, मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही ठीक आहे काही सरकारने तक्रारी होत्या मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये दे, देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी भाजप प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेल पक्षालाही कसं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये देशातले मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला उभरू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे हो जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक, एक सेवेचं माध्यम आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरही व्यक्तिगत टिकाट कोणी कालही स्पष्ट केलेलं आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात कोणी काही टिप्पणी करते काही लोकांनी समर्थन केले विविध ज्याला आपण म्हणू की मतभिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाची कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही मी आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे मला बावनकुळेजींनी आत्ताच पावती दिलेली आहे पक्षप्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उदाहरण ठेवलेलं नाही जी काही फीज आहे ती त्यांना मी पक्षप्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे वेदवाक्य घेऊन या देशामध्ये अनेक महत्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत आम्ही म्हणजे मला सांगायला हरकत नाही पण आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप केला तरी केले मी तरी पण केले नाही आणि जे चांगलं काम झालं आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भाऊंनी वेळोवेळी केली आम्हीसुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारमध्ये जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्हीसुद्धा केलेली आहे कधी टी वेळवर आमच्यावर टीका होते की तुम्ही फार माइल्ड आहात तुम्ही काही टीका विरोधी पक्षावर करत नाही किंवा सत्ताधारी पक्षावर करत नाही हेतू तो तो नाही आहे महाराष्ट्राची जी परंपरा आहे जी सभागृहामध्ये एकमेकाविषयी असलेली जी भूमिका असते विरोधी म्हणून ती बजप्रामाणिकपणे विरोधात असतात केलेलीच आहे परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत ते जाऊन पॉलिटिकल त्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रांनी पाहिलेलं आहे महाराष्ट्राच्या या विधान विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या दिग्गजांचे जा संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल तर सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर बाळगूनच जी भूमिका वटवायची असतील पक्ष धोरणं असतील कामासंदर्भातल्या अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवलेली मला वाटतं ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित आम्हाला सर्वांची माहीतरी भूमिका निश्चित राहणार आहे एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची काही ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठलीही मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्या पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानते आम्ही इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता मला कुणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला म्हणतो शेवटच्या क्षणापर्यंत मी जिथे आहे तर काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा गेलो तेव्हाच मी मग त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केली आहे त्यामुळे मित्र बस एवं माला संगा अधिक आज तरीके भाष्य करना नहीं मीसूप नवीन चाहे या सगै गोषी आज कहीं बोलने पेक्षा निश्चित योग्य वे मैं आज भारतीय जनता पार्टी में यहाँ पर मैंने प्रवेश लिया है और मैं आभार मानना चाहूंगा देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का फिर देश के गृह सम्मानीय गृह मंत्री अमित भाई शाह जी का राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जी का देवेंद्र फडनवीस जी का मोहन पुड़े जी का आशीष शेदार जी का और सभी नेता जो मेरे साथ में बैठे हुए मेरे नंदेड़ से आए हुए हमारे सहयोगी अमर राजुलकर जो एम रह चुके हैं वो भी आए हुए हैं उनका भी प्रवेश आज हुआ है मैं आभार मानूंगा भारतीय जनता पक्ष के नेतृत्व की उन्होंने मुझे आज ये मौका भारतीय जनता पार्टी में आने न्योता दिया और काम करने की यहाँ पर मुझे यहाँ पर संधि दी है एक मौका दिया है उसने मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ सार्वजनिक जीवन में काम करते हुए एक पॉजिटिव एटीट्यूड लेके डेवलपमेंटल एटीट्यूड लेके आने वाले समय में काम करने की भूमिका मेरी है पहले भी रह चुकी है और आज भी मैं जो आया हूँ इस नए क्षेत्र में नई शुरुआत जब कर रहा हूँ तो मैं इसी डेवलपमेंट प्रधानमंत्री जी को जो सबका साथ सबका विकास ये भूमिका लेकर प्रधानमंत्री जो जीवन में जिन्होंने लेवल पे एक अलग अपनी छवि बनाकर एक अच्छा काम करके दिखाया है निश्चित तौर तो पर इम्प्रेस हूँ निश्चित रूप से इम्प्रेस हूँ मैं उसमें कोई अलग भूमिका नहीं है जो तो अच्छा होता है तो अच्छा ही बोलना चाहिए जो खराब है तो कभी शिकायत भी हमने की है तो मंदिर नहीं बोलूँगा आज जब हम देख रहे हैं कि देश के सामने कई चुनौतियाँ हैं तो चुनौतियों के साथ साथ डेवलपमेंट भी जिस रफ्तार से इस देश में हो रहा है हम सब के लिए बहुत ही प्रशंसनीय है और आने वाले समय में हम सब साथी मिलकर देश में एक पक्की मजबूर भाजपा की सरकार लाने का हमारा प्रयास निश्चित तौर पर रहेगा बस इससे ज्यादा मैं आपका वक्त नहीं लूंगा। मैं आप सबका आभारी हूँ एक नई शुरुआत है कुछ गलतियां छोटी मोटी होती है तो शुरू शुरू में संभाल लीजिए मला मुद्दाम सांगितला पाहिजे मी कोणालाही हा माझा व्यक्तिगत डिसिजन होता मी कोणालाही आमंत्रित किंवा के निमंत्रित ना केलं नाही बाकीचा विषय देवेंद्रजी आणि ते पाहतील काय करायचं मी काही त्याच्यामध्ये सांगतो बाबा हॅलो अरे शांतपणे असं तुम्ही तुमच्यापैकी कोण काय बोलत आहे आम्हाला काही लक्षात येत नाही आपल्याला जर प्रश्नोत्तर करायचे असतील तर तुम्ही शिस्त पाहिली तरच होईल एकावेळी एक जण एकाने प्रश्न विचारला त्यांनी पुन्हा विचारायचा नाही असं आहे की राज्यसभेचे अर्ज कोण भरतील कोण भरणार नाही याचा निर्णय केंद्रीय भारतीय जनता पार्टी करते केंद्रीय भारतीय जनता पार्टी राज्यसभेच्या आमच्या उमेदवारांची घोषणा करेल के तुम्हारा समझ महाराष्ट्रेगी तो टारिया उसको देख देखिए चुनाव जब करीब आता है तो स्वाभाविक है की हम उनसे कोई कॉपरेशन भी तो नहीं कर सकते है ये राजनीतिक जंग है जंग में उतरने के बाद सब जायज है वो कोशिश करेंगे हम भी कोशिश करेंगे तो मुझे लगता है इसमें कोई नई बात है कभी जंग शुरू है हम भी लड़ेंगे वो भी लड़ेंगे की विकास के राह आगे जाए क्या ऐसे लोग पहला दिन है मैं भोगली इतनी मत डाली <laughs> मैं इतना कहना चाहूंगा ये काम जो है प्रदेश अध्यक्ष जी बावन कुड़े जी बहुत जोर से कर रहे हैं और देवेंद्र जी का भी उनको साथ है उन्होंने कभी उनको जरूरत पड़ी तो मैं उनको कुछ गाइड कर सकता मैं, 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 मैं इसका जवाब मैं इसका जवाब इतना ही देता हूँ कि अशोक राव का कि कि मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है हम उचित जगह उनकी मदद लेंगे आप चिंता मत करिए हंड्रेड परसेंट देखिए उनका केवल महाविकास आघाड़ी नहीं उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है तो उनके अनुभव का यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगे तो जी। ले <साँग> कांग्रेस देखिए आरोप प्रत्यारोप तो राजनीति में होते रहते हैं सवाल ये है कि किसानों की समस्या है देश में उसको किस तरीके से हैंडल करना है राष्ट्रीय स्तर पर प्रधानमंत्री सक्षम है देश के कृषि मंत्री और अन्य मंत्रियों के साथ लेकर मैं समझता हूँ इसको हल करना चाहिए आपको याद होगा जो किसानों के तीन कानून बना अल्टीमेटली सरकार ने विड्रॉ किया पब्लिक ओपिनियन जानकर उसको फैसला लिया गया तो मैंने समझ सको प्रेस्टीज की बात हम चाहते हैं कि देश के सभी तमाम किसानों को न्याय मिलना चाहिए किसानों की आत्महत्याओं को रोक लगाने का कम करने का प्रयास होना चाहिए और मुझे उसमें जो हो रहा आंदोलन उसमें ध्यान निश्चित देंगे ऐसी कोई बात नहीं है। प्रस्टार्ण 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 उशीर आला प्रश्न पहिलाच आला पाहिजे अरे भाई जवाब तो सुनो यार आप एक आदमी प्रश्न पूछते हो और जवाब भी सुनते नहीं तो हो हा हा प्रश्ना हाँ आई कोर्टामध्ये आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे अपील मध्ये काही एजन्सीज गेली आहे ठीक आहे लीगल प्रोसेस जी आहे ती फॉलो हुई पण हा एक राजनीतिक एक्सीडेंट बनला लागला मला काय सांगायचं आणि आई फेस इनफ ऑफ दैट मला वाटतं फार काय चिंतेचा विषय वाटत नाही आता नाना पटोलेंनाही प्रवेश दिलाच होता की नाही आम्ही पण राहिलेच ना आमच्याकडे ते आता त्यांची सवय आहे ते एका ठिकाणी टिकूच शकत नाही कुठल्या एका पदावरही टिकू शकत नाही आता त्यांना अध्यक्ष बनवलं होतं ते तिने ते सोडून गेले फार गंभीरतेने ते घेऊ नका ते जे सांगतात नहीं जरूरी नहीं ऐसा है कि सोच विचार तो चल ही रहा था और मैं देख रहा था अच्छा मुहूर्त है आज का तो कर दिया उसने ऐसा कोई जरूरी नहीं कि कोई चीज को कोई रीजन देना ही चाहिए जी

विचार विमर्श करना पड़ा ये मैं जरूर कहूंगा इट वॉज नॉट इन बट आई टूक इट इन द इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट ऑफ महाराष्ट्र इन द इंटरेस्ट ऑफ माई ओन डिस्ट्रिक्ट इन द इंटरेस्ट ऑफ द नेशन मैं बोल रहा कि कुछ चीज़ें अच्छी हो रही तो उसमें अपना योगदान होना चाहिए पोलिटिकल भरे जो भी चीजें गेट इन्वॉल्व नेशन बिल्डिंग प्रोसेस इसमें समय लगा है इट वॉज डे स्नैप डिसीजन ये मैं कहना चाहूंगा दूसरा इशू है सर जरूर उस पार्टी ने मुझे बहुत कुछ दिया मैं नहीं मना नहीं कर रहा हूँ पर यह भी सच है मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी को निश्चित ताकत मिली ये भी कोई डिनाई नहीं कर सकता इट नॉट आई एम क्योंकि मतलब ये मैं पर्सनली ऑबलाइज हूँ पार्टी के लिए मेरी पार्टी की लीडरशिप के लिए मैं ऑबलाइज हूँ बट अचानक अगर तुम मेरे बौछार कोई चीज़ की करते तो ये उचित नहीं है ठीक है मैंने फैसला किया इंडिविजुअली मैंने पार्टी को डैमेज करने के लिए कुछ नहीं किया माई ओन पर्सनल डिसीजन बट मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है वे इसके नेशनल पार्टी डांटती हैं। यू वर नॉट लिसन्ड, सो यू वर नॉट लिसन्ड बाय योर सेंटर लीडरशिप, टैट इस व्हाट पिंग सेड, एंड द स्टेट लीडरशिप, यू वर आल्सो अनहैप्पी विथ द स्टेट लीडरशिप। लेट्स नॉट टॉक अबोव व्हाट इज हैपन्ड। वी आर स्विचिंग ऑन टू अ न्यू सिस्टम � परंपरा परंपरा ती ते विरोधी पक्षनेत्यांना तुम्हाला विचारावं लागेल आमचा काही एक मी स्पष्टपणे सांगतो आम्ही कुठलंही टार्गेट घेऊन चालत नाही आहे पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे हो पक्षालाही फायदा आहे राज्यालाही फायदा आहे अशा अनेक नेत्यांची आमची चर्चा चालू असते त्यांना जर असं वाटलं की नाही मुख्य धारेमध्ये आपण गेलं पाहिजे मोदीजींसोबत गेलं पाहिजे तर आमचा म्युच्युअल त्याच्यात तो विचार फायनल होतो आणि त्याच्यानंतर प्रवेश होतो तर हे खरंच आहे की अजून काही नेते आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत नाही असं काही यादी वगैरे हा विषय नाही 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 असा असा काही चौदा आमदार आणणार ते वगैरे हे आकड्यांमध्ये आम्हाला जायचं नाही मी एवढंच सांगतो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू त्या संदर्भात आमचे प्रदेशाध्यक्ष सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करतील

Yeah.